नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका ठरलं तर मग. आणि मंडळी, तुम्ही पाहतात 10 नोव्हेंबरचा ट्रेलर. तर चला मंडळी, सुरुवात करूया. बघा मंडळी, 10 नोव्हेंबरच्या ट्रेलरमध्ये आपल्याला असं दाखवण्यात आलेलं आहे. मंडळी, सायली ना बेडवर बसलेली असते आणि मग आता अस्मिताताई सायलीला म्हणते, सायली चल तुझ्या रूममध्ये, मी तुला घेऊन जाते. आता मंडळी सायली म्हणते, नाही हो अस्मिताताई, आता मी बरी आहे. आता मंडळी ही प्रिया म्हणते, अशी कशी आज जाणार ती? माझ्या बड्डेच्या दिवशी सगळ्यांचं लक्ष स्वतःवर ओढून घेणं आणि नेहमीप्रमाणे माझ्या आईवर हक्क सांगितला. आता माझी आई माझ्याकडे बघत सुद्धा नाहीये. माझ्या आईला माझ्यापासून तोडून तुला काय भेटतं ग? आता मंडळी, आता हे रविराज ना हे खूप भडकतात आणि मग आता ते म्हणतात, तोंड बंद कर तन्वी. आता मंडळी ही प्रिया आहे ना लय घाबरलेली आहे. आणि मंडळी आता तुम्ही बघा, आता इकडे ना अर्जुन आहे ना सचिनला कुठेतरी सोडवत आहे आणि मग आता तो सचिन अर्जुनला म्हणतो, बास बास अर्जुन, गाडी तेच थांबव, मी जाईल इथून पुढे कॅम्पला. आता मंडळी तो सचिन गेल्यानंतर आहे ना आता अर्जुनला एक फोन येतो आणि मग आता तो फोन उचलतो आणि मग आता अर्जुन म्हणतो, अच्छा देशपांडे काय अवेलेबल नाही आहे का, म्हणून मीटिंग कॅन्सल करतायत का? आता मंडळी आता अर्जुन यांना फोन ठेवतो आणि मग आता तो म्हणतो, आता मला आता जिजूला आता सोडता येईल. आता मंडळी बघा, आता अर्जुन ना त्याची गाडी ना अशी वळवतो आणि मग आता तो जातो. आणि मंडळी तिकडेच ही साक्षी आणि हा सचिन आहे ना साक्षीच्या गाडीत बसलेली आहे मंडळी. आणि मग आता अर्जुनचं मंडळी तिकडे लक्ष गेलेलं आपल्याला दिसतंय. म्हणजे मंडळी सचिननी तर अर्जुनला बघितलं, पण अर्जुनचं तिकडे लक्ष गेले का नाही ते तर मंडळी कळत नाहीये. आता मंडळी हा ट्रेलर आता इकडे संपलेला आहे. पण मंडळी तुम्हाला काय वाटतंय, अर्जुनचं या सचिनकडे लक्ष गेलं असेल की नाही ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा मंडळी. आणि मंडळी जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर मंडळी नक्की आमच्या व्हिडिओला लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर मंडळी प्लीज आमच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. धन्यवाद.